नमस्कार, मी सोनाली देवरुखकर Swad Aswad Recipe तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुण्याची प्रसिद्ध शाही मॅगो मस्तानी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. शाही मॅगो मस्तानी बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतलेत हे आधी मी तुम्हाला दाखवते. इथे मी 1 ग्लास भरून थंड दूध घेतलं आहे. त्याच्यानंतर डेकोरेशनसाठी चेरी घेतली आहे, त्यानंतर पिस्ता, बदाम आणि साखर घेतली आहे. आंबा तुमचा कितपत गोड आहे त्या अंदाजाने आपल्याला साखर घ्यायची आहे. त्याच्यानंतर मी 3 आंबे कट करून घेतले, टुटी फ्रुटी लागणार आहे आणि 1 आंबा मी बारीक कट करून घेतला आहे. आणि आपल्याला फ्रेश क्रीमसुद्धा लागणार आहे. हे 250 mlचं फ्रेश क्रीम आहे. आता एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे आंब्याचे तुकडे टाकायचे आहेत. त्याच्यानंतर गोडीनुसार साखर, मी इथे 3 ते 4 चमचे साखर टाकते. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकते. शाही आहे म्हणून तर ड्रायफ्रूट्स तर गेलेच पाहिजे, जास्त नाही, थोडे थोडे. त्यानंतर याच्यामध्ये 1 ग्लास थंड दूध टाकते. त्यानंतर अमूलचं फ्रेश क्रीम, हा पूर्ण बॉक्स मी याच्यामध्ये टाकते, जेणेकरून आपली मस्तानी मस्त स्मूथ होईल आणि थोडी दाटसरसुद्धा होईल. तुम्ही याच्याऐवजी व्हॅनिलाचं आईस्क्रीम टाकलं तरीही चालेल. मिक्सरच्या भांड्यात सगळं काढून घेतल्यानंतर हे छान ब्लेंड करायचं आहे. मी 3 ग्लास बनवणार आहे. आता हे मी छान ब्लेंड करून घेते. मॅगो मस्तानीसाठी जो मिल्कशेक बनवतात तो तयार आहे. आता आपण ग्लासमध्ये सर्व करून घेऊया. त्यासाठी मी इथे छान असे 3 ग्लास घेतलेत. मी 3 ग्लासमध्ये सर्व करणार आहे. अशा पद्धतीचे ग्लास आहेत. सर्व करताना पहिले खालती आपण आंब्याचे छोटे तुकडे केलेत ते टाकून घ्यायचे आहेत. प्रत्येक ग्लासमध्ये टाकून घेते. त्यानंतर याच्यामध्ये व्हॅनिलाचा आईस्क्रीम टाकायचे आहे. मी 1 स्कूप टाकते आहे प्रत्येक ग्लासमध्ये. थोडेसे वरतून ड्रायफ्रूट्स, पिस्ता, त्यानंतर बदाम, त्याच्यानंतर टुटी फ्रुटी. तुम्हाला आवडत नसेल नाही टाकले तरीही चालेल. आणि आता हा आपण जो मॅगो मिल्कशेक तयार केला होता तो टाकून घ्यायचा आहे. पूर्ण ग्लास भरायचा नाहीये. हे अशा पद्धतीने मी 3/4 ग्लास भरून घेतलाय. आता याच्यामध्ये आपल्याला व्हॅनिलाचा आईस्क्रीम टाकायचा आहे. तुम्ही याच्याऐवजी मँगोचा आईस्क्रीम टाकलं तरीही चालेल. 1 स्कूप.
आईस्क्रीम टाकून झाल्यावर मी याच्यावरती थोडेसे बदाम टाकले, त्याच्यानंतर पिस्ता, थोडीशी टुटी फ्रुटी आणि डेकोरेशनसाठी चेरी लावतीये. ऑप्शनल आहे, नाही लावली तरी चालेल, पण दिसायला खूप छान दिसतं म्हणून मी लावते. मस्त अशी शाही मॅगो मस्तानी बनवून तयार आहे. खूप सुरेख दिसते आणि खायलाही खूप टेस्टी लागते. ग्लासमधल्या सगळ्या चेरी खालती गेल्यात. तुम्हाला दाखवण्यासाठी मी आणखीन एक ग्लास तयार केलाय. तुम्ही ही घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपी बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.